शुभ दुपार सगळ्यांना. कसलं ऊन पडलंय की असं पुढचं समोरचं दिसेना सुद्धा, इतका उन्हाळा जाणवायला लागलाय. तर 3-4 महिने कसं व्हायचंय माहीत नाही. मार्च आताशी तर मार्च सुरू झालाय, मे नाही एप्रिल आणि मे 2-3 महिने अक्क जायच्या आत कसं व्हायचंय काय माहीत नाही. झाडाखाली आल्यावर तरी बरं वाटतंय. आणि आता वाजलेत 1. मोटर चालू केली होती, बंद केले. कडवाळाचा 2 वापर राहिलं होतं ती भिजवलं. इथं गिनी गोलाचा एक वापर राहिलेला ती पण भिजवला. आणि वाजल्यात 1. सकाळपासून जेवण नाही केलं. आज सकाळी वाज बरं होतं, पण मगाच्या धरून काय झालंय मलाच कळेना. कसं तरी व्हायला लागले, उन्हाने होतंय का कसं होतंय माहीत नाही. आणि रानात जायचंय, बापूंचा फोन येतोय. आणि सगळे जेवायला बसलेत. आमच्या अश्विनी 2-3 दिवस झालं नव्हती. काय भाजी केली काय जुनं काय केली ग
शेवग्याची.
भया? शेवग्याची केली तिने.
जेवाय चल.
अनुष्का आणि खाल्लंय बिस्किट. जेवती का नाही? शाळेतून आल्यावर जेवलेत का? शाळेत आला जेवला का?
कुठली तर जेव जेव म्हणते म्हणजे.
टायमिंग मिळाला पाहिजे ना जेवाय त्यांना. काय सांगायचंय. आमच्यात बघितलं तुम्ही केली मेथीची भाजी, ती भाकरी कराय केलेली दाखवायची राहिली तरी तुम्हाला काय करायचं. मी गेली कपडे धुवायला.
मला भूक. जेव.
आमच्या आत्याने भाकरी केल्या तर त्या, आणि मला तीच भाकरी दिली आमच्या आत्यांनी खायला.
मोबाईल खाली ठेवून अभ्यास कर.
हो का, पिवळी दिसती का?
मम्मी ते सॉरी मावशे, पप्पांनी तुला अभ्यास करायला लावला मोबाईल.
तो हो का, मी म्हणलं का नाही तोवर आलाच बापूंचा फोन. नाही निघत, येते बटन टाकून. मला वाटलं होतं बापूंचा फोन येणार नाही. बसा जेवा तवर मी मोटर चालू करून आली, वर पाणी लावायचे. अयो तुम्ही काय लगेच जेवाय होत नाही. सगळी जेवाय बसले. तर अश्विनीने केली शेवग्या शेंग, बाजरीची भाकरी. आमच्यात आहे मेथीची भाजी, भात, वरण.
भूक लागली आता, 1 वाजली का?
1 वाजली, आम्हाला जायचंय कोथमीर काढाय. बापूंचा फोनच बंद नाही. मग आता जेवून गेलं तर आता आला. मी म्हणलं मी 3-3:30 वाजल्याशिवाय मी रानात येणार नाही, मला जमा नाहीच असतं.
जमा नाहीच बाई.
लय जेवायला लागले. सरपणाचं वजन आणायचंय.
ऊन काय थोडं आहे बाई.
अगं आता दिसते तर लय डोकं दुखलं.
डोकं माझ्या तर उलटे हिन मग कसंच होत होतं.
लय ऊन आहे या.
मला काय झालं तेच कळलं नाही. 1.5 तास तर इतका ताण पडला. पण सरपणाचं वजन काढायचे म्हणल्यावर लवकर जावं लागेल. असू द्या, सगळे अपडेट देईन थोडी थोडी संध्याकाळपर्यंत. अख्खा व्हिडिओ बघा तरच कळन. 3 वाजत आल्या तरी इतकं ऊन आहे.
त्यांना करे फोन.
हं?
फोन कर त्यांना.
का
ते मी नेलेला.
हो की त्यांना त्या टायमिंगला येते, त्यांना सांगितलंय या म्हणून. सो त्यांना दम निघतो का वात्या?
अगं सरपण काढायचे आपल्याला, त्यातच एक तास जातो.
नाही गेले सरपण काढून मग हे करू. येतात की बापू गुरांना खायला टाकते की त्यावर. इतकं ऊन आहे बघा की कसलं. पण आता
एक तर सरपणी काढीस तर 4 वाजते.
पण <laughs> लग्नालाच म्हणणार होते.
तर रानात कसं आणि इतक्या रानात जायचंय म्हणून चहा पार.
त्यामुळे लग्नाचं आलं तुम्ही.
<laughs> नाही, रानात रानात म्हणायचं होतं ते लग्नात तोंडात आलं.
त्या तिने बघा की फोटो.
अयो अयो, आणि आज चक्क अश्विनींच्या आणू.
मग तू तू कधी चहा करते सांग मला.
नाही ना, म्हणून म्हणलं अश्विनी दुपारचं चहा.
तुमच्यात नसेल.
अयो.
तू केला असता तर एक ठीक होतं चक्क म्हणलेलं. हाय का नाही?
हाय का नाही?
हा, त्यांनी नाही तर मी केलेला असते ती कशाला नाटक करते.
बरोबर आहे. आणू, सगळे अभ्यास करतात, तू नाही अभ्यास करायची? अह आणि करते या.
तिथे काय नाव,
तिला नाही अभ्यास करायचा, तिने अभ्यास केलाय कधीच. कधीच केलाय गेल्या वर्षी है ना?
नाव काय ते?
<laughs> गेल्या वर्षी.
मला तर विचार पडतो अनुचा नंबर कसा येतो.
आणि अनुच्या मागच बसायलाय का पुढे?
नेहमी माझ्या मागं बस.
कर सांग अनु, हसती, कर सांग.
हा, म्हणजे ती माझं बघते ना.
आ कर सांग. आमचा आरसा इकडे कसं काय आलाय आज?
अभ्यास करून आला.
अयो, आत्या पाण्याच्या बाटल्या भरून चाललाय बाबा.
दिगची बाई अर्धे
भरल्या ना बाटल्या.
होय, या दुपारचं चहा प्यायला. 3चा चहा कोण कोण पित? 3 वाजताचा चहा,
वरण ऊन उकाडा आणि चहा.
3चा चहा.
सरबत केला असता तर ते परवडला असता.
दिग बाय.
असं चला, रानात कुणा कोणाचं काय काय चाललंय दाखवते.
आत्याचं डोकं दुखतं आमच्या सरबत.
चला आता सरपण न्यायला आली या. आत्या म्हटलं सरपणाचं वज का, तर मी कोथमीर उपाटते काय होईल. ऊस बघा आमचा कसं काय. रानात आलो, बापू भिजवत्यात तिकडं वर येतं. बापू आलं पण आम्हाला घेऊन रानात. आणि दीपवर मागाशी पाणी सोडलं होतं, मोटर चालू केली ती ना मी घरच्या आमच्या तिथली, ते पडलंय मस्त पाणी. इथं तिथं आहे त्या लिंबाचं जवळ सरपण, ती न्यायचं या. कसं काय ऊस आहे बघा, मस्त आलाय ना. त्या दिवशी जवळून दाखवायचं राहिलेलं, आता ह्याला जळी मारून घेतली. एकच नंबर. चला बाबा, सरपणाचं वजन काढून झालं. हो का, बांधलं आता. आता ऊस आलती बाबळी खाली नेऊन ठेवते, कारण का गाडी इकडं येत नाही. नांगरले नाहीत ना रान. हो काय, मग पलीकडे आमची भाजी आहे. इथं आमच्या चुलत सासऱ्याचं रान आहे, तर टँकर येतं डाळिंबीचं सरपण सगळं काढलेलं आहे, त्यामुळे इथनंच वजं घेऊन जातो. हा त्याने किती कोथमीर काढली, चला बघूया आता. हा त्याने काढली हो का कोथमीर. आज तुम्ही म्हणता ना आज काय तर लाकडीचा बाजार आहे आज मंगळवार, इथं शेजारीच आमच्या 1-1.5 किलोमीटर. आणि तिकडे काय न्यायची भाजी, तर भाजी म्हणते कोथिंबीर का, त्याच्यामुळं थोडीशी काढायची होती. तर वजं टाकले बाबळी खाली, बापू आता वजं ठेवून येत्यान. इकडची कोथिंबीर काढायची.
दारी मोडती का दोन?
काय काय
मी तू वज टाकून.
दारी मोड वय.
हा.
उरकन काही.
वज टाकून येतो तर इतकं हाय वय, लगेच येणार 5 मिनिटात मी.
थोडा वेळ.
तिने काय वज आणले का इथं?
हा आणलंय की. हो.
मोड मग ही 1 2 3 4.
मी म्हणते होय तुम्हाला मोटर बंद करा.
खालचं क्लिअर दोन वर खालच्या त्या वाप्यात त्याच्या वरच्या कोंड्यात आलं की मोडायचं.
कोथमीर भिजवायचं चाललंय. बापू आमचं दाऱ्या वय तर काय तुम्ही इतक्या एवढं थांबणार नाही होय?
हो अरे तुझं दोन तरी होते. तो ह्या वापा ह्यो वापा भरला आणि ह्यात डोकावलं की लगे मोड.
कुठं मोडायचं?
म्हणजे मग
<laughs> काय म्हणलं ते मला तर कळलंच नाही काय. <laughs>
कुठं डोकावं लागलं कुठं डोकावं.
ह्याच्यात डोकावलं त्याच्यात डोकावलं काय कळायचे?
अरे शेवट खाली ना
हा
ही कसं म्हणायचं.
ही का म्हणजे त्या कडवाळापर्यंत असतो का?
हा कडवाळा नाही, कडवाळाच्या वरचा वाप्यात ठेवायचा त्याच्यावर.
हो
मी आलो वज टाकून
या लगेच या, नाही तुम्ही बसा तिकडं रेशमा दारी धरते.
म्हणजे 5-6 वाप होस्तोवर आधी
5-6 वापस म्हणलं पार. हा इकडून पाणी आणले. काल तिकडे होतं मकव, आज इकडे शापूची भाजी भिजवायची ना. ही ऊन लागलंय ना असलं, आणि उन्हामुळं भाजी तर लय सुकत्या त्या. इकडचं सगळं झालंय काढून, आता ही वरची भाजी भिजवायची तिथली ती दिसते ती. अजून तिकडं ती गव्हाचं पेटवायचं रान म्हणजे नांगरायला. ही एवढं झालंय भिजवून पार, इकडचं राहिलंय सगळं. काय नाही काय काम सारखं करावं लागतं, चालूच असतं. ही नाही ती, ती नाही ती, ती नाही ती. मोडलंय दारा त्यांनी. हा इकडच्या दाऱ्या हे करावं लागेल, मोडावं लागेल. पाणी चाललंय हो का. हे अशा बारीक बारीक वळ्या केल्यात त्या सापागत. ह्या वळीतनं त्या वळीत, त्या वळीतनं त्या वळीत निघतं पाणी हो का हे असं. बापू गेलं तिकडं वजं टाक. एकच वापा काढायचाय. सूर्य असा डोक्यावरती आलाय, ऊनच खूप लागतंय.
बंद करून गाडी
झाली का भाजी भिजवायची?
राहिलं
लाईट हायला जायला टायमिंग आहे की अजून?
हाय पण तवर मग बाजार का नग जाया.
नाही जायचंय की बाजारला.
हो हो
नाही जाऊन कसं होतं, तुम्ही किती हाका मारताय.
मग चला फटसूर बर राजे.
चला चला या तवर मोटर बंद करून. कोथमीर भिजवून झाली बरं का हो सगळी. आणि तिकडं भाजी आहे ना, ती भाजी भिजवत होतं बापू, पण आता थोडं राहिलं. दोन्ही पिशव्यात भरता का ते? त्या मोजत्यात तर मोजू द्या, ध्यानात राहत नाही परत, डिस्टर्ब नको करा. पाणी पिते तर थोडंसं. पोते ही सगळी इथंच ठेवायच्यात ना?
हो.
अशी कोथमीर आहे मस्तपैकी. लाकडीत जी जी जाणार आहे त्यांनी या पटापटा, तवर व्हिडिओ जायला होईन उशीर, पण तवर संपून जाईन बाजार. चल बाया, बापू वराट्यानं अजून पाणी पिते. तिकडे मोटर बंद करायला जावं लागतं बाबळीपाशी. झाडून काढलाय पण आमच्या ज्ञानेश्वरीने केर भरायचं ठेवलंय. राहू दे, मी भरती केरन जाते गुरांचं आवरायला, भांडी गोळा कर सगळी. काय करायचं, आत्याने चालत बाजारला. सकाळी सगळं झाडलं होतं. तो मांजराणीचे दुधाचं पातेलं पाडलं बाळा. आय पळ, काय झालं? येत्यात येत्यात येत्यात. इथला जार हो का, एक पण जार नाही तर.
तीनच जरे.
एक रानात नाही का नेला? नाही रानात नेलाय. भांडी मांजराने दुधात पातील सांडलं, ती ही केलंय बघ घरात. सूर्य पार खाली गेला ना. हो का?
कोणाबरोबर बोलता?
अरे एक चार रानात
गाडी आल्यावर येणार काकाला फोन करा.
हा
कुठं
येतोय अण्णा, अण्णा नाही ती येत्याला.
लाकडी लावू? मला कशी गावायची आधी लाकडीला?
येईल गोटे अण्णा न ग वाहन वाहते ती परण ही न ग अजिबात नको.
येत्याल जात्याल ती.
पण कुठे येऊ, कुठे येऊ, कुठे थांबते तू?
अरे लाकडीत बाजारात बाजार एवढी एवढूसा, जावा जावा.
अगं पण आहे ना ते आतमध्ये मला बाजार कुठेच माहिती आहे.
आत नाही, देवळापाशी तिथं आकाचा वडापाव आहेत ना, आकाचा वडापाव आहेत का नाही तिथं, तिथनंच आतमध्ये.
देवळापाशी नाही बसत आज. आज देवळापाशी नाही बसत.
अरे आजी हुडकून काढची ना अण्णा कुठं पण.
मग
चला गुरं लागली हाका मारायला. सगळ्यांना छान अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे. रानातून मागा सरपण आणलेलं दारातच आहे, अजून घरात न्यायचंय. कुत्री झोपल्या ती मस्तपैकी. आणि एक एक कुत्री बांधलेली सोडायची अजून. गुरांचं हे आवरलं, अजून धार काढायची. चूल पेटवायची टायमिंग आहे. धार काढून घेणार आहे आधी एकदा, आणि मग स्वयंपाकाला तयारी, मग लागायचं स्वयंपाकाला. तर आत्यान ती येतातच बाजारानं. कुत्री इथं झोपलेली, तिला सोडायचं अजून सोडली नाही. संध्याकाळचं वेळ झाली मस्त. दोनच कोंबड्या येतं, पण त्याला ते पत्रा लावावं लागतो. गाईला गोळी ठेवली, खायला टाकलं, देवाची वात उदबत्ती लावली मस्तपैकी. तो का चला स्वयंपाक करायचा झालं खरं, पण अजून भांडीच घासायची राहिली ती. आधी मला आता भांडीच घासावं लागते नाही.
भांडी घासून मग धार काढायला जाते. कोंबड्या डालून आली, पत्रा लावून. कंटाळा आलाय निवांत, कवा होईन तवा होईन, काही लय विचार नाही करायचं, जाऊ दे. धार काढल्याशिवाय मला चूल पेटवता येत नाही. कुठं बसून वराटी या? अजून टायमिंग आहे तुला दूध ठेवायला. बाहेर ये. कुठं बसली काय जणू, कुठं बसली आहे, कुठं बसली न वराटी काय जणू. आता हा व्हिडिओ इथंच पुरा करणार नाही का नाही. आता स्वयंपाकाचं ह्याला उशिरा होणार आहे असो. तर सगळ्यांनी बघितलं असेल तर कळलं असेल, कारण का रानात पण थोडं थोडं होतं. आणि आज कोथमीर काय उठायची नव्हती, सकाळ काय मार्केटला पण नाही न्यायची, लाकडीला बाजारला न्यायची होती, तेवढीच 100 पेंडी काढली या दोघींनी. आणि कधी गेलतो पण उशिराच, थोड्या वेळ दारी धरली, सरपणाचं ओझं काढलं आणि आलो घरी. आता घरचं सगळं आवरलं. असं आता कुत्र्यांचं मिठी चालली, त्यांना भाकरी टाकावं लागते आणि सगळी दारातच बसली ती. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.